या ठिकाणी त्रिकोणी आकाराचे शेत जर असेल तर ते कसे मोजायचे, किती एकर आहे, किती गुंठे आहे, किती हेक्टर आहे, किती आर आहे, हे आज आपण पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी हे त्रिकोणी आकाराचे शेत आहे, पण हे काटकोनी त्रिकोणी आकाराचे शेत आहे. बघा, याचा हा पाया आहे 800 फूट, उंची आहे 600 फूट आणि कर्ण आहे 1000 फूट. मग आता बघा, असं जर शेत असेल तर त्याचं एक सूत्र असतं त्याचं क्षेत्रफळ काढण्याचं, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. या सूत्रानुसार आपण याचं क्षेत्रफळ काढून घेऊया. बघा, 1/2 गुणिले आता पाया किती आहे तर 800 फूट आहे, 800 फूट गुणिले आता उंची किती आहे तर 600 फूट. याचा करायचा गुणाकार. आता गुणाकार करताना काय करायचं बघा, अगोदर आपण याने याला भाग देऊन घेऊ. बे एक बे, बे चौक 8, बे 0 0, बे 0 0. आता इथं राहिले आहे 400, इथं राहिले आहे 600, यांचा गुणाकार करायचा आहे. आता गुणाकार काय येईल बघा, 4 आणि 6चा येईल 4 सख 24 आणि 1 2 3 4 हे 0 देऊन घ्यायचे. ही गुणाकाराची एकदम सोपी पद्धत आहे, 0 असतील तर. म्हणजे बघा, 2,40,000 स्क्वेअर फूट एवढं क्षेत्रफळ या जमिनीचं आलेलं आहे. मग आता काय करायचं तर आपल्याला हे किती गुंठे आहे ते अगोदर काढून घेऊ. मग गुंठे किती आहे काढायचं असेल तर जे क्षेत्रफळ आलेलं आहे त्याला 1089न भागायचं. का भागायचं तर 1089 स्क्वेअर फूट म्हणजे एक गुंठा होतो. मग याने याला भाग दिला की हे संपूर्ण शेत किती गुंठे आहे हे निघतं. तर जर आपण याचा भागाकार जर केला तर तो बघा येईल 220.38. तुम्ही पण करून बघा, 220.38 म्हणजेच 220.38 गुंठे एवढी ही जमीन आहे. <clears throat> आता मग <clears throat> किती एकर आहे बघा, किती एकर आहे तर आता बघा, 40 गुंठ्याचा 1 एकर होतो, हे ध्यानात ठेवायचं. 40 गुंठ्याचा 1 एकर होतो. तर मग 4 पंचे 20, बघा 4 पंचे 20 म्हणजे यातले जे 200 गुंठे आहेत त्यातले त्याचे झाले 5 एकर. किती झाले? 5 एकर. आणि वरती राहिलेले आहेत हे 20.38 गुंठे, म्हणजेच 5 एकर 20.38 गुंठे. आता हे वरती जे .38 आहे <clears throat> हे काही जास्त महत्त्वाचं नाही, म्हणजेच 5 एकर 20 गुंठे म्हणजे 5.5 एकर. ही जी जमीन आहे ही 5.5 एकर आहे. आता बघा, आपण जर सातबारा पाहिला तर सातबाऱ्यावर काय असतं? आर आणि हेक्टर असतं. मग आर आणि हेक्टर कसं काढायचं? तर आर आणि हेक्टर काढण्याची सुद्धा सोपी पद्धत आहे, एकदम सोपी पद्धत आहे. बघा कसं काढायचं, तर बघा इथं सांगतो. <clears throat> आता बघा, आता याचं क्षेत्रफळ किती आलेलं आहे? 2,40,000 स्क्वेअर फूट. व्यवस्थित बघा, तुम्ही सुद्धा सहजपणे काढू शकता. मग ज्या पद्धतीने आपण गुंठे काढताना 1089न भाग दिला, तर जर आर काढायचं असेल तर 1076.39ने भाग द्यायचा. आता 2,40,000ला जर 1076.39न भाग दिला तर त्याचं उत्तर येतं 222.96, म्हणजेच 222.96 आर एवढी ही जमीन आहे. म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावरती हे आरमध्ये दिलेलं असतं. आणि अजून कसं लिहिलेलं असतं तर हेक्टरमध्ये लिहिलेलं असतं. मग आता ही जमीन किती हेक्टर आहे? तर आता सगळ्यांनाच माहीत आहे की 100 आरचा 1 हेक्टर होतो, 100 आरचा 1 हेक्टर होतो. मग आता हे बघा, यातले जे 200 आर आहेत, 200 याची झाली 2 हेक्टर. व्यवस्थित बघा, यातल्या 200 आरची 2 हेक्टर झालेली आहे. आता मग वरती किती राहिलेले आहेत? हे 22.96, 22.96 आर. म्हणजे जर हेक्टरमध्ये जर सांगायचं म्हटलं तर ही जमीन 2 हेक्टर व 22.96 आर. आता 22.96 आहे म्हणजे याला 23 धरून चला समजा, तर 2 हेक्टर 23 आर एवढी ही जमीन आहे. आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण सर्व शेतकरी बांधवांना या पद्धतीचं शेत कसं मोजायचं हे समजलं पाहिजे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.